कार्यात्मक व्याकरण, त्यामध्ये आपण शब्दांच्या जाती बघत आहोत. काय बघत आहोत? शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती एकूण किती आहे? 8 आहे. किती आहे? 8 आहे. त्यापैकी इयत्ता पहिली ते चौथीसाठी 4 जाती आहेत. त्या कोणत्या आहेत त्यांचा अभ्यास आपल्याला पहिली ते चौथीमध्ये करायचा आहे. कोणत्या आहेत? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. त्यामध्ये आता पुढची जात आपण बघणार आहोत, कोणती आहे? विशेषण. नाम झालेले आहे, सर्वनाम झालं, आणि आता तिसरी जात कोणती आहे? विशेषण. आता विशेषण म्हणजे काय? तर विशेषण म्हणजे एखाद्या वस्तूविषयी विशेष, एखाद्या व्यक्तीविषयी, वस्तूविषयी विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. पहा, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. एखादं नाम आणि त्याच्याविषयी काय सांगायचं आहे? विशेष माहिती. त्याच्याविषयी विशेष माहिती. विशेष माहिती म्हणजे कशी? आराध्या हुशार आहे. आराध्या हुशार आहे. मग आता आराध्या हुशार आहे, आराध्या कशी आहे? आराध्या हुशार आहे. आराध्या कशी आहे? हुशार आहे. आराध्या हुशार आहे. गुलाबाचे फूल सुंदर आहे. गुलाबाचे फूल सुंदर आहे. गुलाबाचे फूल कसे आहे? कसे आहे? सुंदर. गुलाबाचे फूल कसे आहे? सुंदर. आराध्या कशी आहे? आराध्या कशी आहे? हुशार. बरोबर. गुलाबाचे फूल कसे आहे? गुलाबाचे फूल कसे आहे? सुंदर. बरोबर. म्हणजे मला सांगा, आराध्याविषयी माहिती सांगितली. आराध्या कशी आहे? हुशार. हुशार आहे ना? का वेडी आहे ती? हुशार आहे ना? ठीक आहे, तिच्याविषयी माहिती सांगितली. परंतु गुलाबाचे फूल कसे आहे? फूल सुकलेलं आहे नाही ना? ते कसं आहे? सुंदर. म्हणजे त्याच्याविषयी विशेष माहिती सांगितलेली आहे. त्या जातीला आपण काय म्हणणार आहोत? विशेषण. आता फुले कशी आहेत? फुले कशी आहेत? रंगीन. कशी आहे?
रंगीत.
रंगीन. कशी आहे?
रंगीत.
फुले रंगीत आहे. हरिण कसं असतं? हरिण चपळ असतं. हरिण कसं असतं? चपळ. हरिण चपळ असतं. हरिण कसं असतं? चपळ. म्हणजे हे हरिणाविषयी काय सांगितलेली आहे? विशेष माहिती सांगितलेली आहे. म्हणजे आज आपल्याला उदाहरण सांगायचे ठरले, सांगायचे जर ठरवले तर त्यामध्ये बघा आपल्याला सांगता येईल, समुद्र कसा असतो? निळा का पिवळा असतो?
निळा.
समुद्र कसा असतो? निळा. त्याच्याविषयी माहिती सांगितली ना, बरोबर आहे की नाही? हा, पुढचं पर्वत कसं असतं? उंच. पर्वत कसं असतं? उंच. कोल्हा कसा असतो? लबाड. त्याच्याविषयी माहिती सांगितली. कोल्हा कसा असतो? लबाड. त्याच्यानंतर शेत कसे असतं? हिरवगार. शेत कसं असतं? हिरवगार. गाव कसं आहे? छोटं आहे का मोठं?
मोठं.
छोट. गाव कसं आहे? छोट. शहर कसं आहे?
मोठं.
मोठं. मग त्याच्याविषयी काय सांगितली? विशेष माहिती सांगितलेली आहे. ढग कसं आहे? ढग कसं असतं? काळभोर. ढग कसं असतं? काळभोर. फुलपाखरू कसं असतं? रंगी बेरंगी. फुलपाखरू कसं असतं? रंगी. काय कडक काय असते? थंडी. थंडी कशी असते? कडक. थंडी कशी असते? कडक. त्याच्यानंतर कपाट कसे असते? कशाचे असते? लाकडी. लोखंडी असते, लाकडी असते. परंतु कपाटाविषयी विशेष माहिती, लाकूड आहे. कपाट कशाचे बनवलेले आहे? लाकडाचे बनवलेले आहे. म्हणजे त्या वस्तूविषयी आपल्याला विशेष माहिती समजलेली आहे. मग आता उदाहरण आपण बघणार आहोत. बघा, वेलीवर रंगीबेरंगी फुलपाखरे होती. आता मला सांगा बरं, रंगी बेरंगी फुलपाखरे होती. कशावर होती?
वेलीवर.
वेलीवर. मग आता वेलीवर काय होती?
फुलपाखरू.
मग फुलपाखरे होती, बरोबर? मग फुलपाखरे कसे आहेत? फुलपाखरे तर रंगी.
रंगी
फुलपाखरे कसे आहेत? रंगी बेरंगी. म्हणजे याच्यातलं विशेषण कोणतं आहे?
रंगी बेरंगी.
हा, रंगी बेरंगी हे विशेषण आहे. किती जणांना कळालं हे? चला पुढचं उदाहरण बघूया आपण. बाहेर कडक ऊन पडले आहे. पहा, बाहेर कडक ऊन पडलेले आहे.
कडक
सांगा बरं, काय आहे?
कडक कडक कडक
काय आहे याच्यातलं? हा, बाहेर कडक ऊन पडलेले आहे.
आहे.
मग मला सांगा आता याच्यातलं कोणतं आहे? याच्यातलं विशेषण कडक.
कडक.
व्हेरी गुड, कडक हे विशेषण. अशा प्रकारे विशेषणांची उदाहरणं तुम्ही 10 सोडवून आणायची आहे. समजलं तुम्हाला विशेषण म्हणजे? विशेषण म्हणजे त्याविषयी, एखाद्या शब्दाविषयी विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. आपण त्याची उदाहरणं पाहिलेली आहेत आणि स्कॉलरशिपला येणारे प्रश्नही बघितलेले आहेत. ठीक आहे, धन्यवाद.